Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्याशी माझं evening to night routine share करणार आहे, ज्यामध्ये काही टिप्स सांगणार आहे आणि बेडशीटचे प्रॉडक्ट किंवा लिंकही शेअर करणार आहे. खूप दिवसापासून तुम्ही मला विचारताय, तर आज डिटेलमध्ये सगळ्या बेडशीट्स आणि ते प्रॉडक्टही शेअर करते. पण सगळ्यात आधी ना, आता बरेचदा विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे रियांश आणि त्याच्या अभ्यासाबद्दल. ज्या माझ्या वयाच्या असतील किंवा ज्यांची मुलं आता दुसरी ते पाचवीपर्यंतची आहे त्यांना हा प्रश्न खूपदा पडतो की मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा किंवा मी रियांशचा अभ्यास कसा घेते. खरं तर मुलांचा अभ्यास घेण्याची बेस्ट टेक्निक ती म्हणजे त्यांचा एक टायमिंग सेट करायचा. शाळेतून आल्यानंतर लगेचच अभ्यासाला बसवायचं नाही, कारण मुलं ऑलरेडी शाळेतून आलेली असतात, थोडी दमलेली असतात, त्यांचं माइंड थोडंसं फ्रेश व्हावं म्हणून एकतर त्यांचा विरंगुळा म्हणून ते एकतर TV बघतात आणि TV बघायची नाही असं बरेच जण म्हणतात, पण मला वाटतं की आपल्यालासुद्धा मनोरंजन किंवा विरंगुळा म्हणून आपण फोन किंवा TVच घेतो ना, तर मुलांना का नाही. आणि त्यांचा आवडीचा एखादा कार्टून किंवा एखादा मूवी, एखादं सिरीज त्यांना लावून दिलं, म्हणजे आता बरेचसे कार्टून मूवी किंवा बरेचसे सिरीज मुलांच्या लायक असतात, ते त्यांना लावून द्या किंवा त्यांचं ज्यात मन असेल, त्यांची ज्यात इच्छा असेल ना बघायची, ते त्यांना एक तासभर बघू द्या. त्याचासुद्धा टायमिंग सेट असायला हवे. तर सगळ्यात आधी आल्यानंतर रियांश जेवून घेतो आणि मला काम नसेल तर मी त्याच्यासोबत गप्पा मारत बसते आणि 3 वाजता नंतर त्याचा TV चालू होतो. तो एक तासभर TV बघितला म्हणजेच 3 ते 4 TV बघण्याचा आणि त्यानंतर 4 ते 5 तो काहीतरी खेळत बसतो, तोपर्यंत मी आराम करते. तर त्याचा अभ्यासाचा टायमिंग मी 5 ते 6 असा सेट केलेला आहे. 6चे 6:30 सुद्धा होतात किंवा मग 5चे 5:30 सुद्धा होतात, पण तो जो एक टाईम आहे ना, तो एक फिक्स केलेला आहे आणि त्या वेळेत अभ्यास करायचाच असं जेव्हा आपण मुलांना सांगतो त्यावेळी ते स्वतः बुक घेऊन बसतात किंवा आपल्याला तरी सांगतात, कारण त्यांना माहिती असतं की यापुढे जर टाईम गेला किंवा आपण सांगितलं नाही अभ्यासाचं तर आपल्या खेळण्याचा जो टाईम आहे तो इन्व्हेस्ट होईल आपल्या अभ्यासामध्ये. म्हणून रियांशची तरी सवय झालेली आहे की 5 5:30 वाजले की स्वतः तो बुक घेऊन येतो आणि अभ्यास करायचा म्हणून म्हणतो, कारण त्याचा खेळण्याचा टाईमसुद्धा 6 6:30 आहे. जर इकडे त्यांनी उशीर केला तर तिकडे त्याचा खेळण्याचा टाईम कमी होतो. जसा मुलांचा खेळण्याचा टाईम फिक्स असतो तसाच त्यांचा अभ्यासाचा सुद्धा टाईम आपल्याला फिक्स करायचा आहे. एवढं साधं आणि सोपं आहे मुलांचा स्टडी घेण्याचं. आणि जर एखादा एक्झाम असेल किंवा क्लास टेस्ट असेल तर खेळून आल्यानंतर परत एखादा तास त्याचा अभ्यास घेते. बस एवढंच आहे माझं त्याचा अभ्यास करण्याचं किंवा त्याचं स्टडी रुटीन, बाकी एक्स्ट्रा मी काहीही करत नाही. आणि त्यातही आणखी एक महत्त्वाचं, आता मुलांना तासभर अभ्यास करायचा म्हणजे ते एकटे कधीच बसणार नाही आणि आपणही कामं करत करत किंवा मोबाईल बघत बघत त्यांचा अभ्यास घ्यायचा नाही, त्यामुळे त्यांचंही लक्ष लागत नाही. म्हणून एक अर्धा तास का होईना आपल्याला त्यांच्याजवळ बसून राहायचं आहे आणि लर्निंग करण्यासाठी त्यांना एकटं सोडलं किंवा एकट्याला स्टडी करायला लावलात तर ते करून घेतील. म्हणजे मुलं जर तिसरीत चौथीत असतील, आता रियांश फोर्थमध्ये आहे तर थोडा वेळ त्याच्या जवळ बसते मी होमवर्क होईपर्यंत, स्पेशली मॅथ्सचं असेल किंवा मग मराठी हिंदी असेल, हँडरायटिंग चेक करण्यासाठी किंवा काही शब्द उच्चारण्यासाठी, बाकी लर्निंग असेल तर त्याचा तो एकटा करून घेतो. तर स्टडी झालेली आहे. त्यानंतर माझी खूप मोठी फजिती झालेली आहे, कारण भांडी घासणाऱ्या ज्या मावशी आहेत त्या 2 ते 3 दिवस झाले येत नाही आहेत. आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे भांडी घासणं नाही तर भांड्यांचा जो ढीग जमा होतो तो कारण त्या मला सांगतच नाही आहे. आणि आज तर इतकी भांडी होती, कारण आज मी बरीचशी कामं केली होती, एक्स्ट्रा cleaning ची कामं केलेली आहेत आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे की आपल्या घरात पसारा होऊ नये किंवा जास्तीचं सामान असेल तर त्याचं काय करायचं, तो व्हिडिओ नक्की पहा. तर आज थोडीफार cleaning केली होती, त्यामुळेही एक्स्ट्राची भांडी किंवा एक्स्ट्रा काम वाढलं होतं. आणि असं मावशी ऐनवेळी येत नाही ना तेव्हा खूप अंगावर काम आल्यासारखं वाटतं. तर आता एवढी सगळी भांडी झालेली आहे, तेवढी सगळी स्वच्छ केली. कपडे मशीनमध्येच लावायचे असतात, पण ते सुद्धा मला सकाळी लावायला वेळ मिळाला नाही, म्हणून भांडी घासता घासता एका साईडला कपडेसुद्धा होत आहेत आणि चहासुद्धा झालेला आहे. कसं आहे, एखाद्या दिवशी जर आपल्याला काही एक्स्ट्रा काम करायचं असेल आणि तेही खूप जास्त असेल तर अशी जी रोजची कामं असतात, भांडी कपडे या गोष्टी थोड्याशा राहून जातात आणि त्या संध्याकाळच्या वेळी आपण करू शकतो. तर चहा घ्यायला मी आली आहे बाल्कनीत आणि बाल्कनीमध्ये ना आता 2-3 जे छोटे मोठे प्लांट्स आहेत ना ते खराब होत आहेत. तुळस माझी इतकी छान झाली होती, पण काय माहिती तिला काय झालं आणि अचानक ती वाळायला लागली. त्यानंतर जे खायचं पान नागवेल ज्याला म्हणतो आपण, तो सुद्धा आता हिवाळ्यात कमी होतो किंवा त्याची पानं गळतात हे मला माहिती होतं, पण इतकी गळतील असं कधीच वाटलं नाही. थोडंसं वाईट वाटत होतं कारण इतकी मस्त बहरली होती. आणि एक इंडोर जे प्लांट होतं ते आत असल्यामुळे वाढतच नव्हतं आणि जेव्हापासून मी ते बाहेर आणून ठेवलं आहे तेव्हापासून इतकं मस्त मोठी मोठी पानं आणि मस्त खुलायला लागलं आहे. तर असंच असतं, जे आपल्याकडे प्लांट्स असतात काही सुकतात वाळतात तेव्हा आपण नाराज होतो आणि जेव्हा ते छान बहरतात किती आनंद होतो ना. तसंच बाल्कनीत आल्यानंतर जेव्हा बहरलेली झाडं दिसतात तेव्हा खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं, पण अशी सुकलेली झाडं जेव्हा समोर असतात ना तेव्हा मन लागत नाही.
कपडे वाळत घातले आणि त्यानंतर आता बघा सगळी कामं करता करता आज खूप उशीर झाला, 7 वाजले आणि आता बऱ्यापैकी लवकर अंधार पडत नाही, नाहीतर आत्ता 15 दिवसाआधी तर 6, 6:30लाच अंधार पडायचा. तर आता दिवे लावायची वेळ, सगळ्यात आधी मेन डोअर ओपन केला आणि दिवाबत्ती करते, म्हणजे घर आणखी छान प्रसन्न आणि ऑलरेडी घर ना छान नीटनेटकं आणि क्लीन दिसतंय. ही cleaning मी उद्या हळदी कुंकू आहे त्यासाठी करून ठेवलेली आहे, म्हणजे उद्या ऐनवेळी माझी धावपळ होणार नाही आणि ऐनवेळी मला cleaning ची गरज पडणार नाही. घरी कोणी येणार असेल, मग आपल्या मैत्रिणी असू देत, रेग्युलर येणारे पाहुणे असू देत किंवा मग एखाद्या वेळी येणारे पाहुणे असेल, आपल्याला नेहमीच वाटतं आपलं घर छान नीटनेटकं आणि ऑर्गनाइज दिसावं आणि त्यासाठी वेळेवर का असेना आपण छोटे मोठे प्रयत्न करत असतो. उद्या हळदी कुंकू आहे तर थोडंसं घर मी ऑर्गनाईज केलेलं आहे आणि यावेळी सोफ्याचं कवर काढलेलं नाही आहे, कारण मागच्या वेळी काढलं, खूप दिवस टाकलं नव्हतं आणि त्यासाठीची मेहनत आत्ता मला नको होती, कारण ऑलरेडी मला थोडासा वीकनेस आहे, पाय दुखतोय, त्यातल्या त्यात ही सगळी रोजची कामं, त्यामुळे आणखी वीकनेस येऊ नये आणि आजारी पडू नये म्हणून जेवढं मला झेपणार आहे आजच्या दिवसात मी तेवढंच करेल. तर खूप दिवसापासून तुमच्या कमेंट्स होत्या की तू बेडशीट्स कुठून घेते, तुझ्या सगळ्या बेडशीट्स शेअर कर. तर आज म्हटलं थोडासा वेळ होता आणि स्वयंपाकाचीही घाई नाही आहे आज, जरी उशीर झाला असेल तरीही. तर सगळ्यात आधी मी तुमच्याशी आता जी टाकलेली बेडशीट्स आहे ती मला तशीही चेंज करायची होती उद्यासाठी. तर बेडशीट्स घेताना आता काही टिप्स आणि कशा घ्यायच्या हे मी थोडक्यात तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात आधी आपला बेड बॅक किंवा मग बॅक साईडला तुम्ही एखादी पेंटिंग लावलं असेल किंवा वॉलपेपर असेल किंवा मग काहीही असू दे डेकोरेटिव्ह, त्याच्याशी थोडीफार मॅच होतीये का हे सगळ्यात आधी बघायचं. आणि बेडशीट घेताना खूप डार्क कलर घ्यायचे नाही, थोडे वॉर्म कलर घ्यायचे, लाईट कलर घ्यायचे, म्हणजे रूम आहे ना फ्रेश वाटते. खूप डार्क भडक कलर घेतले ना तर ते मला तरी ॲटलिस्ट ते म्हणजे चांगले वाटत नाही आणि खूप काळोख झाल्यासारखा वाटतो. त्यामुळे फ्रेश रूम हवी असेल तर नेहमी फ्रेश कलर घ्या, ज्यामध्ये खूप लाईट कलर असतील. पहिली बेडशीट तुम्ही बघितली, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही त्याचा फोटो काढून सर्च करू शकता किंवा मग ते प्रॉडक्ट मला मिळालं ना तर मी टॅग करेल. दुसऱ्या नंबरची बेडशीट, आता पहिल्या नंबरची बेडशीट होती ती बऱ्यापैकी थोडीफार मॅच करत होती, ही अगदी परफेक्ट मॅच करते आहे बेड बॅगशी. त्याचा कलर सेम टू सेम जशाच्या तसा आहे आणि त्यामध्ये व्हाईट कलर असल्यामुळे ती खुलूनही दिसते. तर पहिलाही कलर ब्लू व्हाईट असा होता आणि हाही कलर ब्लू व्हाईटच आहे, पण हा थोडासा डार्क आहे, बेड बॅगचा आहे अगदी जसाच्या तसा. आता आणखी दुसरी टीप, जर तुमच्याकडे बेड बॅग नसेल, बऱ्याच जणांचे बेड प्लेन असतात, बेड बॅग नसतो किंवा मागे वॉलपेपर किंवा पेंटिंगही नसते, फ्रंट साईडला किंवा आजूबाजूला आपला वॉर्डरोब असेल तर वॉर्डरोबचा जो कलर आहे त्याच्याशी थोडाफार मॅच होतो का, रिलेटेड कलर तरी ॲटलिस्ट घ्यायचे, जे आपल्या रूम्सचे असतात, वॉर्डरोब किंवा आणखी एखादं फर्निचर असेल त्याच्याशी थोडाफार मॅच होत असेल ना तर खूप सुंदर दिसते आपली रूम. बेडच नाही तर पूर्ण रूम ना म्हणजे खूप छान वाटते, एक वेगळा लूक येतो. बघा कर्टन्सचा कलर, या बेडशीट्सचा कलर आणि जो वॉर्डरोबचा कलर आहे, त्यानंतर थोडंफार जे वुडन फर्निचर आहे ना त्याच्याशीसुद्धा त्याचा कलर मॅच करतोय. म्हणून ही एक बेडशीट आणि यानंतरची एक बेडशीट ही अगदी परफेक्ट मॅच होते आमच्या बेडरूमला. बेड बॅगशी किंवा मागच्या पेंटिंगशी ही मॅच होत नाही, पण समोरचा जो वॉर्डरोब आहे त्याच्याशी परफेक्ट मॅच होते. या व्यतिरिक्तही माझ्याकडे आणखी बेडशीट्स आहे, पण या बेडरूममध्ये मला कुठल्या मॅचिंग वाटल्यात किंवा मी कुठल्या या बेडरूमसाठी वापरते त्याच फक्त मी तुमच्याशी शेअर करते आहे. आणि सगळ्यात आवडती जी मला उद्यासाठी हवी होती, म्हणजे आत्ता जी मी फायनली टाकलेली आहे ती सगळ्यात माझी आवडती बेडशीट आहे, कारण ह्याचे कलर समोरच्या वॉर्डरोबशीही मॅच होतात आणि मागचं जे बेडबॅग आहे किंवा पेंटिंग्स आहेत त्याच्याशीही अगदी परफेक्ट मॅच होते. जेव्हा ही बेडशीट मी बेडवर टाकते ना तेव्हा रूम एकदम खुलून दिसते, म्हणजे कर्टन्सची ती मॅच आहे, खालचा जो फ्लोअर आहे त्याच्याशी सुद्धा तो येलो कलर थोडासा मॅच होतोय, पेंटिंग्स तर अगदी परफेक्ट मॅच होते. म्हणून ही बेडशीट टाकल्यानंतर रूम जरा वेगळी दिसते, एकदम फ्रेश दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप, जसं मी सांगितलं, खूप डार्क कलर घ्यायचे नाही आहेत. आता यामध्येही एक जो कलर आहे जो बेड बॅगशी थोडासा रिलेटेड आहे तो थोडासा डार्क आहे, पण बाकीचे जे कलर आहेत ते सगळे लाईट कलर आहे. म्हणून घ्यायचा जरी असेल ना तर थोडंसं कॉम्बिनेशन बघायचं, एखादा डार्क कलर आणि एखादा लाईट कलर असं मिक्स कॉम्बिनेशन असायला हवं. हे सगळे प्रॉडक्ट मी टॅग करते, मला जसेच्या तसे मिळाले तर, किंवा मग रिलेटेड मिळाले तर रिलेटेड शेअर करते आणि तुम्हीसुद्धा फोटो काढून वेगळं सर्च करू शकता. मोस्टली सगळ्या ज्या बेडशीट आहेत त्या ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून किंवा मिंत्रावरून मागवलेल्या आहे, तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. 4 बेडशीट्स टाकल्या, त्या चेंज केल्या, त्यामध्येच मी थकले होते. मला ना खूप विकनेस आला आहे, म्हणजे थोडं जरी एक्स्ट्रा काम केलं किंवा सलग काम केलं ना की पाय दुखायला लागतात आणि विकनेस आल्यासारखा वाटतो. तर एकदा मला डॉक्टरकडे जावं लागेल, मे बी कॅल्शियम किंवा विटामिन B12 किंवा बीची कमी असेल असं मला वाटतंय. तरीही आमच्या जेवणामध्ये हिरव्या भाज्यांचा किंवा अंडी बऱ्यापैकी आम्ही खातो, पण काय माहिती कशाची तरी कमतरता आली असेल असं मला वाटतं. रात्रीचं जसं मी बोलले की जेवणाचं काही फारसं नव्हतं, त्यामुळे बेसनचे जे चिले येतात ते करायचे होते, पण मी फक्त बेसन वापरत नाही, त्यामध्ये मी पालक वापरली आहे, मिरची, आलं, लसूण आणि त्यामध्ये मटारसुद्धा मिक्स केले. हे सगळं मिक्सरला वाटून घेतलं आणि सगळं मिश्रण तयार झाल्यानंतर बेसन कसं आपण त्या मिश्रणामध्ये मिक्स करतो आणि मग त्याच्या गाठी तयार होतात, तर तसं न करता थोडंसं बेसन आणि मी सत्तूचं पीठसुद्धा घेतलं आहे आणखी टेस्टी आणि आणखी हेल्दी बनण्यासाठी. मिक्सरमध्ये फिरवलं ना की त्याच्या गाठी अजिबात होणार नाही आणि लवकर ते मिक्स होतं. आणि असे छोटे छोटे डोसासारखे नाही, पण जसे आपण चिले बनवतो ना थोडेसे जाड असतात डोशासारखे, आणि नॉर्मल तव्यावरही ते चिपकत नाही. थोडंसं तेल टाकलं 2 ते 3 थेंब तरीही ते मस्त बनतात. मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी किंवा मग छोट्या भुकेसाठी किंवा रात्रीसुद्धा अगदी हलका फुलका डिनर करायचा असेल तर हे बेसन चिले विथ पालक किंवा मेथी किंवा कुठलीही ग्रीन व्हेजिटेबल मिक्स करून आपण खाऊ शकतो. त्यामुळे काय होतं, ग्रीन व्हेजिटेबल लहान मुलंही खातात आणि आपला डिनरही होऊन जातो. तर आता परत मावशी उद्याही येणार नाही आणि आता कसं हे मंथ एंडिंग आहे, त्यामुळे मला नवीन मावशीसुद्धा पुढच्या महिन्यापासूनच मिळतील, म्हणून आता सगळी कामं मलाच करायची आहे. तर रात्रीचं सगळं किचन ओटा क्लीन करून घेतला, भांडीही जेवढी होती तेवढी सगळी स्वच्छ घासून ठेवली. साईड लॅम्प किंवा फक्त प्रोफाईल लाईट लावल्यानंतर ही रूम अजून खुलून दिसते आणि कधीकधी मला असा मंद प्रकाश आवडतो. इथे एकतर एखादं मी बुक वाचत बसते किंवा मग आराम तरी करत बसते. तर आज आमची सगळ्यांचीच आईस्क्रीम खायची इच्छा झाली आणि रात्रीचा वॉक असतोच, पाय दुखत होते पण आणखी आराम केला तर त्या पायाचं दुखणं आणखी वाढेल, त्यापेक्षा थोडासा वॉक करणं मला बेटर वाटलं. स्पेशली मेरेडियन आईस्क्रीम आज खायची आहे. तर आत्ता आम्ही या चौकात आलेलो आहे, इथे पुढे मेरेडियन आईस्क्रीम आहे. तर आम्ही आमची आईस्क्रीम एन्जॉय करतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.